Morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता वाजल्यात नऊ वीस काय झाल्या. आपण चला आता नाश्ता करू, जायचं बाहेर. आज पण नऊ पस्तीस झाले, नऊ वीस बोलतो मी, नऊ पस्तीस झाले. इकडं आले फोन यांना, कोणाचा आले माहीत नाही. चला आता चाललंय मी kalyan ला, बघूया किती टाइम लागतो. रोडला ट्रॉफिक पण जाम आहे, समजेल आता पुढे गेल्यावर आपल्याला. ट्रॉफिक जाम आहे इकडं आज रोडला, बघूया तरी उद्या जाऊन. चाललो kalyan तहसीलदार ऑफिसमध्ये. ताईचा आधार कार्डचा काही ओ टी पी तिकडे भेटणार आहे आणि प्रिंट भेटणार आहे त्याच्यासाठी. काल जो स्फोट झाला ना इकडं डोंबिवलीला, त्यांच्या इकडं हालत बघा, इकडे बघा, त्या एकही शोरूमला किंवा इकडे बिल्डिंगच्या याला काच राहिली ना. इकडे बघा, संपूर्ण स्फोटचा एवढा मोठा हे होता त्याचा का तो विचार करा तुम्ही, दुकानाच्या होल्डिंग पासून तर गा ते त्यांच्या काचापासून सगळा तुटलाय त्यांचा. तर ती लोक बघा रिपेअर करतात ना, अजून पुढंपर्यंत कुठपर्यंत झाला असेल ते माहिती नाही का. हे बघा, हे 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 बिल्डिंगची काचा बघा, एक काच नाही त्या बिल्डिंगला राहिली.
तिकडे झालं मग इकडे कसं काय?
हा इकडे बघा, या साईडला पण इकडे बघा, तो मोदी हुंदाईचा शोरूम आहे हा समोरचा, हा समोरचा हुंदाईचा शोरूम, त्याची हालत बघा.
त्यांचं पण गेल्या बघ. बापरे,
इकडे बघा हे दुकानाला, हा मग इकडे उरले म्हणजे इकडे बघ समोरच्या बिल्डिंगला पण काचा नाही राहिल्या बघ, तिकडे बघ, या या साईडला झाला का तो स्फोट, या साईडला,
तिकडे झाले मग इकडे उरले ते. सांगते नाही काय
हा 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 या साईडला झाले. त्याचा स्फोट एवढा जोरात होता तर इकडे बघ, इकडे याना एक याला पण येणार आहे. इकडे बघ समोरच्या जाते घरांच्या याला हे बघ, हा
मेली असतील ना.
मग मेले. आणि तिकडे आपली गाडी कुठे आहे? आपण आलो इथं kalyan महानगरपालिकेची ही पार्किंग आहे, पाचव्या फ्लोअरवर आहे ही. अख्ख्या पूर्ण पाच मजल्याची बिल्डिंग बनवली त्यांनी मस्तपैकी, खूप छान प्रकारे आहे इथं, काय टेन्शनच नाही म्हणजे पार्किंगचा, एवढं भारी आहे इथं खरंच जबरदस्त. पैसे गेले ते जातील ते, पण काय गाडी आपली सेफ राहते इथे. हा बघा, हा काम चालू आहे ब्रिजचा, हा खाली तहसीलदार ऑफिस या साईडला आहे. आपण आता इथे जाऊ ताईसांना भेटायला. मस्त चाळीस रुपयामध्ये मस्तपैकी बारा घंट्यासाठी पार्किंग आहे, एकदम जबरदस्त भारी आहे. मला लय आवडलं आहे यांचा पार्किंगचा. आता म्हणजे यांचा असं आहे का पार्किंगचा इथे लय इश्यू होता, नो पार्किंगमध्ये गाडीला तो उचलायची बिचलायची लोकं, त्याचा काही टेन्शनच नाही आता. तर वाजले मला वाटतं साडेबारा झालं, दहा वाजता इशा गेलतो, अडीच तीन घंटे गेले, साडेतीन घंटे.
ना असं गरम होतं डेंजर. गेलो ना काम बी नाही झाला. ते लोक इकडे तिकडे नुसतं धावरवतात, इकडे नाही तिकडे जा, तिकडे नाही इकडे जा, आमच्याकडे नाही तिकडे जावा तुम्ही. आता आहे तो एक आहे तो बोलले का तुम्ही इथून आता डायरेक्ट ठाण्याला जावा, जिथं आधार कार्ड काढले तिथं, जिथं आधार कार्ड काढले ना तिथं जायला सांगले ताई आम्हाला आता. तर चला आता जिथं आधार कार्ड काढले तिथं जाऊया. तिला सांगतो ताईला का तू जा ना तिकडे हे करून घे. चला बघा, आत्ताच आलोय. आता आले आले लगे हात धुले ना जेवायला बसलाय इकडे बघा. सविता आपल्याला वाढतं आता. ती अजून जेवली नाही. जेवली बघा, जेवली बघला ना, जेवली जेवली ती.
मग कसे लागले?
हा आता आपण जेवतो. ताईचा बी जेवायला बसले, बाबा बी बसले जेवायला. चला या आता बघूया. आज बनवले तिने कोलबी, कोलबी बनवले. जाऊन येऊ बसायला आपण आता. चाललं खाडीला. बघा आपला नळ तोडून ठेवले त्यांनी, पण त्याचा माणूस सकाळपासून सामान इथंच पडले. आणि यो दादा तर पण असाच हे करून ठेवले त्यांनी, अजून जॉईन नाही केला. आपला पण असाच, आपला बघ खालच्या तो तिशा फुटले नळ, तो समोरच्या दिसते ना, समोरचे नळ फुटले, त्याला तिशा कट करून त्याला पाईप जॉईन करून त्याला हे करायला लागेल आता. निघलो गाडीवर जायला. आता वाजलं सहा वाजून तीन मिनटं. बघूया आता कधी आज लवकरच यायला लागेल, दहा वाजेपर्यंत येऊ, कारण यांचा पण लॉक लागतो ना म्हणून. चला ही दाख बघा पोरा खेळताना इकडे. यश यश बोलतो, यो हर्ष आहे. परत त्याच्यानंतर काय त्याचं नाव हर्ष आहे, परत अजून यो माऊली आहे, प्रिन्स आहे. काय आलं रे? हा काय आलं पाहायला?
नाही, आईने सांगितलेलं चप्पल घाल.
काय नाही, आता चप्पल घाला सांगितलं आईने, त्याला आईने सांगितली चप्पल घालायला. काय नाही याला लागतच ना फटका. काय कसा कसा खेळतोय तू? हा फटका, अरे तो त्याला येत ना, कसा खेळतो तो बघ तिकडे बघ, तुला मारतात नाही काय, त्याला मारतात टिपतात नाही देव. तो बघा तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. हा हा हा. <laughs> कधी बसून वेळच नाही भेटला ब्लॉग बनवायला, सो आता बनवतो. आणि आता आपल्याला बघा कोण भेटतं पुढे, मग दाखवतो आता पुढे कोण येतात ते. हे लोक गेल्यान काका काकाला बघायला बंगल्यावर आल्यान. ही लोक आता तिथून निघतात, सो त्यांना आता दाखवतो तुम्हाला. चला हे बघा, ही रिद्धी सांगते का बोलतो मला पाणीपुरी खायची ना, लढत होती हा की. आता तिला घेऊन चालल्या पाणीपुरी खायला. तिला आणलं तर नाक्याला तुला काहीतरी खायला घेतात तर नको बोलते, बोलते का नाही मना बोलतं पाणीपुरी खायची आहे. चला माझा तिला पाणीपुरी खाऊन येऊ आपण. <laughs> इकडे बघ, इकडे बघ दीदी, इकडे बघ.
कम से कम है. बघा, कशी पाणीपुरी खाते बघा ही. <laughs>
हाँ सर,
ऐसा ऐसा दो उसको,
हाँ.
एक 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 खाने दो उसको, खाती है तो खाने दो. हलो लुका हलो लुका.
सुखा वाला कैसे?
गाँव गए थे क्या आप बीच में? हाँ, जब भी लगा बोला बंद है, दिख नहीं रहा था, आप बोला गाँव ही गए होंगे. मैं तो समझ गया, बोले गाँव गए. वो दीदी भी दीदी भी पूछ रहे थे, बोले किधर है, बोले पानीपुरी वाला दिख नहीं रहा है, बोले मैं बोला गाँव गए होंगे वो. कशी आहे? यम्मी बघा, यम्मी आहे सांगते. हिने येते तर अकरा वाजवलं, हिने टाइमपास केला सगळा रिद्धीने. इकडे बघा आपलं माझा पाकिट कसं टांगले बघा डोक्याला हिने इथे. चला आता जाऊन जेवू आपण, जर वरतून आंघोळ करून येऊ.
पप्पा, पैसे द्या गुल्लक पण टाकायला.
हो चालेल, चल ना. हे बघा आता वाजलं किती, अकरा वाजल्यान. आता जेवायला बसतो. आता झाल्या गाडीवल्या मी. सो चला आता जेवल्यावर भेटू आपण तुम्हाला. आता जेवायला चालले.
आता आम्ही घरी आलोय. पप्पा आता जेवायला चालले. आता आम्ही झोपू कपडे घालून. मी दुसरे कपडे घालणार आहे. मग त्या त्याच्यानंतर आम्ही झोपू. मग सकाळी मग सकाळी बघू आमचा कसा ब्लॉग होते.